1 ते 4 झोप हे ऐकून तुम्हाला काय आठवतं? करेक्ट, पुणेकर. पण तुम्हाला माहिती आहे का, याच झोपेमुळे त्यांना तब्बल 9 लाख रुपये मिळवून दिलेत. थक्क झालात ना? चला जाणून घेऊया नेमकं काय घडलंय. पण यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. जगभरात इतक्या विचित्र विचित्र स्पर्धा होतात ना की कधी कधी ऐकूनच आपणच थक्क होऊन जातो. पण अशाच एका स्पर्धेमुळे पुणेकर तरुणी लखपती झाली आहे. पुणेकरांना झोप किती प्रिय आहे हे आता जग जाहीर आहे, कारण 1 ते 4 पुणेकर झोप काढतातच हे आता वर्ल्ड फेमस झालंय. UPSCची तयारी करत असलेली पूजा माधव वावळ हिने एक अनोखी sleep internship केली. तीही घर बसल्या आणि 60 दिवस रोज 9 तास झोपून ती थेट ठरली आहे sleep champion of the year. ही साधी सुधी इंटर्नशिप नव्हती. देशभरातून तब्बल 1 लाखाहून अधिक लोकांनी यासाठी अर्ज केला आणि त्यातल्या फक्त 15 जणांची निवड झाली, ज्यात पूजानं नंबर काढलाय. या स्पर्धेत सहभागी झालेल्यांना Wakefit कंपनीच्या गाद्या, स्लीप ट्रॅकर्स आणि झोपेचं सायंटिफिक ट्रेनिंग सुद्धा देण्यात आलं. त्यांच्यावर झोपेच्या गुणवत्तेचं तपशीलवार निरीक्षण झालं. खरंच झोप लागली आहे का, किती गाढ झोप लागली आहे, हे सगळं ट्रॅक करण्यात आलं. विविध ॲक्टिव्हिटी सुद्धा घेण्यात आल्या, ज्यात पूजानं 91.36 गुण मिळवले आणि कमावले तब्बल 9.1 लाखाचं रोख पारितोषिक. इतर 14 जणांना सुद्धा इंटर्नशिप पूर्ण केल्याबद्दल 1-1 लाख रुपये देण्यात आले. पण या इंटर्नशिपसाठी सुद्धा काही अटी होत्या, जसं की तुमचं वय 22 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावं, एका व्यक्तीने एकच अर्ज करावा, अर्ज पूर्ण भरलेला असावा, उशिरा सादर केलेला अर्ज नाकारले जातील, माजी इंटर्न्स यामध्ये भाग घेऊ शकत नाही, तसंच Wakefitचे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय सुद्धा यामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. 2019 पासून सुरू झालेल्या या स्लीप इंटर्नशिपची लोकप्रियता दरवर्षी वाढतीये. काम आणि आयुष्य यातील बॅलन्स शोधणाऱ्या तरुण पिढीसाठी ही संधी आता एक ड्रीम जॉब बनली आहे. 2025च्या ग्रेट इंडियन स्लीप स्कोअर कार्डनुसार असं समोर आलंय की 58% भारतीय 11 नंतर रात्री झोपायला जातात, मात्र त्यातल्या बहुतेकांना मध्यरात्री पुन्हा जाग येते. मात्र पूजानं तब्बल 9 लाख रुपये कमावून जगभरात आपलं नाव केलंय. मित्रांनो, तुम्हाला अशा स्पर्धेमध्ये जायला आवडेल का, किंवा तुम्हाला कोणाला अशा स्पर्धेमध्ये पाठवायला आवडेल? कमेंट करून नक्की सांगा आणि जो कोणी आहे त्यालाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा.